नमस्कार. उद्या आहे सोमवार, उद्या आहे महासप्तमी आणि या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. यावर्षी नवरात्रामध्ये नवरात्र हे दहा दिवस आलेले असल्यामुळे पंचमी ही तिथी दोन दिवस आली होती, शुक्रवार आणि शनिवार. त्यामुळे तिथी वाढलेली असल्यामुळे हे अत्यंत शुभ दिवस मानले जातात. आणि उद्या सोमवारी आहे महासप्तमी, तर या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी करा, दिवसभर करा किंवा संध्याकाळी करा, एकदाच तुम्हाला हा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. माता कालरात्रीचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील, त्यासोबतच धनधान्य प्राप्ती होईल आणि शत्रुत्रास देखील नष्ट होणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तर हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री नवदुर्गे नमो नमः लिहायला विसरू नका. यामुळे दुर्गादेवीचे आशीर्वाद प्राप्त होतील. चला तर वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. शारदीय नवरात्रामध्ये महासप्तमीला आई कालरात्रीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे. अनेक घरांमध्ये या दिवशी पूजा केल्यानंतरच नवरात्रीचा उपवास देखील सोडला जातो. काही नऊ दिवसाचे, काही पाच, काही सात दिवसाचे उपवास करत असतात. या दिवशी निशा पूजेचे देखील विशेष महत्त्व आहे. कालरात्रीच्या या स्वरूपाची पूजा करताना तुम्हाला मंत्र देखील म्हणणे अत्यंत आवश्यक आहे. तर उद्या तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. नंतर तुमच्या घरामध्ये असलेल्या घटस्थापनेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. घटस्थापनेमध्ये घटमाळ करून घ्यायची, नैवेद्य आरती करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. किंवा संध्याकाळी केला, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा करू शकता. संध्याकाळी केला तर दिवे लागण्याच्या वेळेला आवर्जून करावा किंवा दिवसभरामध्ये जेव्हा कधी करायचं असेल तेव्हा तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आणि माता कालरात्रीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्रिये नमः. या मंत्राचा तुम्हाला आवर्जून जप करायचा आहे. तुमच्याकडे लाल चंदनाची माळ असेल तर त्याने आवर्जून जप करा. जर ती उपलब्ध नसेल तर रुद्राक्षाच्या माळेने जप केला तरीही चालेल, परंतु हा जप तुम्ही आवर्जून करावा. त्यानंतर तुम्हाला या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठ आणि दुर्गा चालिसा आवर्जून पठण करायचं आहे. पौराणिक कथेनुसार रक्तबीज नावाचा राक्षस होता, जो देवता आणि मानवांना त्रास देण्यासाठी त्याच्या शक्तीचा वापर करत असे. त्याचे विशेष वैशिष्ट्य असे होते की जर त्याच्या रक्ताचा एक थेंबही जमिनीवर पडला तर त्यातून आणखीन एक रक्तबीज जन्माला येत असे. या समस्येने त्रस्त होऊन सर्व देव भगवान शिवाकडे गेले. भगवान शिवाच्या विनंतीनुसार माता पार्वतीने तिच्या तेज आणि शक्तीचा वापर करून मा कालरात्रीची निर्मिती केली आणि जेव्हा रक्तबीज युद्धात प्रगट झाली तेव्हा मा कालरात्रीने त्याचा वध केला आणि त्याच्या शरीरातून वाहणारे रक्त जमिनीवर पोहोचण्यापूर्वीच गिळंकृत केले. अशा प्रकारे रक्तबीजाचा नाश झाला आणि विश्व त्याच्या दहशतीतून मुक्त झाले. यामागची अशी एक पौराणिक कथा देखील आहे.
उद्या महासप्तमीला तुम्ही हा उपाय केल्याने आणि या दिवशी पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होते, त्यासोबतच सौभाग्य देखील प्राप्त होते आणि या उपायामुळे धनधान्य समृद्धी वाढते, शत्रूंपासून सुटका देखील मिळते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरातून कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जात असेल, खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल, धनधान्य वाढण्यासाठी, त्याचबरोबर तुमचा एखादा शत्रू आहे तो तुमच्याविषयी सतत वाईट विचार करत असेल, तुमचे कधीही चांगले होऊ नये असा त्याचा नेहमी विचार असेल, त्यामुळे त्याच्या वाईट दृष्टीपासून वाचण्यासाठी, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर सतत नकारात्मकता असेल, वाईट विचार तुमच्या मनामध्ये नेहमी येत असतील, तर अशा सर्व त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालरात्री देवीच्या या शुभ दिवशी, सप्तमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाणार आहे. कालरात्रीने रक्तबीज नावाच्या राक्षसाचा वध केला, त्याप्रमाणे तुमच्या आयुष्यातील सर्व शत्रू देखील पूर्णतः नष्ट होतील आणि तुमचे आयुष्य देखील सुखकर होईल. त्यामुळे तुम्हाला हा अत्यंत प्रभावी उपाय, जो कालरात्रीला प्रसन्न आहे अशा एका लिंबाचाच उपाय तुम्हाला करायचा आहे. तर ह्या लिंबाचा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे पुढे आपण बघणारच आहोत. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आनंदी वातावरण पाहिजे असेल, प्रत्येकाला वाटत असेल, तर तुम्हाला उद्या या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. देवीच्या पूजेनंतर तुम्हाला एकशे आठ वेळा जप आवर्जून करायचा आहे. ओम कालरात्रिये नमः या मंत्राचा जप केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. त्यासोबतच या दिवशी घरामध्ये कापुरासोबत थोडेसे गुगळ देखील आवर्जून जाळावे. जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश सफलता मिळवायची असेल तर तुम्हाला अजून एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत. कापूर हा भीमसेनी असेल तर उत्तमच आहे, नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील टाकू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा टाकून हे प्रज्वलित करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला एक मंत्र जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्रिये नमः या मंत्राचा जप तुम्ही आवर्जून करा. त्यासोबतच तुम्हाला एक दिवा देखील लावायचा आहे. तिळाचे तेल किंवा तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही एक पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात टाकून त्यामध्ये तिळाचे किंवा तेल किंवा तूप टाका आणि त्याचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुम्हाला या दिवशी लाल फुले अर्पण करायची आहे. त्यासोबतच महासप्तमीला देवी कालीची म्हणजेच कालरात्रीची पूजा केल्याने साधकाला जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होत असते. धन आणि समृद्धी वाढण्यास देखील मदत होते. या दिवशी माता कालरात्रीची विधिवत पूजा करून तिला गुळाचा नैवेद्य आवर्जून अर्पण करा. एक गुळाचा खडा तुम्हाला नैवेद्याला ठेवायचा आहे. यामुळे देखील तुमच्या आयुष्यातील सर्व दोष नष्ट होतील. आणि कालरात्री देवीचा मंत्र जप केल्याने तुमच्या शत्रूपासून तुम्हाला सुटका मिळेल, त्यासोबतच जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. त्यामुळे आवर्जून तुम्हाला हा मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्हाला मी आता जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता. पण तत्पूर्वी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लिंबू लागणार आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला एक आसन टाकून बसायचे आहे. तुम्ही तिथे घटमाळ केली असेल तर घटमाळीची देखील विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक लिंबाचा हार तयार करून घ्यायचा आहे. तर लिंब तुम्हाला विषम संख्येमध्ये घ्यायचे आहेत. उदाहरणार्थ सात, नऊ किंवा अकरा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे तुमच्यामधील सर्व नकारात्मकता दूर होते. तुमच्यावर कोणी काळी बाधा केली असेल किंवा नजरदोष लागला असेल तर तो पूर्णतः नष्ट होतो. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. लिंबाचा हार विशेषतः काही देवींच्या रौद्र रूपांसाठीच अर्पण केला जातो. तर हा उपाय तुम्ही सप्तमीला, अष्टमीला आणि नवमीला तिन्ही दिवशी करू शकता, कारण तिन्ही दिवशी देवी मातेचे रौद्ररूपच आहे. महालक्ष्मीची रौद्ररूपे म्हणजे महाकाली, चामुंडा देवी आणि सप्तमीला असलेली कालरात्री देवी देखील. त्यामुळेच तुम्हाला हा हार अर्पण करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे पुढे आपण बघूयात. यामुळे नकारात्मक ऊर्जा पूर्णतः नष्ट होते आणि दुष्टशक्तींचा देखील नाश होत असतो. लिंबाचा हा हार अर्पण केल्यामुळे भूतबाधा, काळसर कोणती बाधा असेल, त्याचबरोबर नजरबाधा, दृष्टी असेल तर ते पूर्ण दोष पूर्णतः नष्ट होतात. लिंबू हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेते अशी श्रद्धा आहे. शुद्धीकरणासाठी देखील लिंबाचा वापर केला जातो. त्यामुळे नकारात्मकता पूर्णतः दूर होत असते. नजरबाधा आणि काळी जादू करणी, कोणी करणी बाधा केलेली असेल किंवा भूतबाधा असेल यापासून तुमचे पूर्णतः संरक्षण होत असते. म्हणून तुम्हाला हा हार अर्पण करायचा आहे. पण हा हार कोणत्या देवींना अर्पण करू नयेत, तर सौम्य आणि शांत रूपे असलेल्या देवींना लिंबाचा हार अर्पण करायचा नसतो. जसे की सरस्वती देवी आणि लक्ष्मी देवी. सरस्वती शिक्षण व ज्ञानाची देवी आहे, लक्ष्मी देवी संपत्तीची देवी आहे. यांना तुम्ही लिंबाचा हा हार अर्पण न करता कमळ, मोगरा, गुलाब असे हार अर्पण करावेत. तर तुम्हाला उद्या कालरात्री देवीच्या रौद्ररूपाची पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या कालरात्री देवीच्या फोटोला, तुमच्याकडे फोटो असेल तर ठीक, नाही तर तुम्ही देवीच्या स्वरूपामध्ये देवाच्या समोरच तुम्हाला अकरा लिंबांचा, अकरा किंवा सात लिंबांचा हार बनवायचा आहे आणि तो देवीला अर्पण करायचा आहे. अशा विशिष्ट तिथीवर हा हार अर्पण केल्यास याचा अधिक प्रभाव मानला जातो. अष्टमी, महाअष्टमी म्हणजेच नवरात्रीतील सातवा दिवस कालरात्रीचा, त्यानंतर अष्टमीचा आठवा दिवस, या दिवशी तुम्ही हा हार आवर्जून अर्पण करावा. आणि काही भागामध्ये महाकालीची विशेषतः पूजा नवमीला केली जाते. त्या दिवशी देखील हा हार अर्पण केल्यामुळे देवीकडून रक्षण आणि शक्ती प्राप्त होते. त्यामुळे आवर्जून तुम्ही उद्या तुमच्या देवघरासमोरच, पण हे लक्षात ठेवा की तुम्हाला हा हार सौम्य रूपातील देवीच्या रूपाला किंवा फोटोला अर्पण करायचा नाही आहे. सरस्वती देवी, अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी यांच्या फोटोला चुकूनही हा अर्पण करायचा नाही आहे. हा हार तुम्हाला फक्त चामुंडा माता, कालरात्री देवी, देवी दुर्गा देवीचे उग्र रूप असणाऱ्या फोटोलाच हा हार अर्पण करायचा आहे. देवीचे रुद्र रूप म्हणजे काळ्या रंगाची देवी माठावर उभी, राक्षसावर उभी किंवा गळ्यात खोपड्याची माळ किंवा हातात खड्ग रक्तयुक्त तलवार अशा प्रकारच्या उग्र रूपाच्या देवीच्या मूर्ती असतील तर तिथं जाऊन तुम्हाला हा हार अर्पण करायचा आहे. तुमच्या घरामध्ये ही मूर्ती नसते आणि ही नसेल तर तुम्हाला हा हार तुम्ही जिथे देवी स्थापन केलेले आहे तिथे जाऊन अर्पण करू शकता किंवा तुमच्या घराजवळ कुठे एखादं मंदिर असेल तिथे देखील अर्पण करू शकता. तर आवर्जून करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. सर्व नकारात्मकता दूर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.